सात गाड्यात या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. सोडा गाड्या, सोडा गाड्या, सोडा. सलीमभाई, सोमनाथ जगदाळे, गती घ्या. दिवस पावसाचं आहे, वातावरणात बदल आहे.
खायल्या कोपऱ्यात उभं राहिलेले, बोंग्याच्या खाली कायल्या कोपऱ्यात. अय काळा शर्टवाले, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये तिघात लढत चालू झाली.
एक मध्ये या ठिकाणी तीन गाड्या पळतोय, तीन गाड्यात लढत आहे. आड्याच्या कडेवर बकासूर आहे, पलीकडे सर्जय दोघात लढत चालू आहे.
आणि इकडे दुश्मन आहे.
सुंदर अशी लढत आहे. अलीकडे बकासूर, पलीकडे सर्जा, अलीकडे बकासूर, पलीकडे सर्जा. डोळ्याचं पारणं फिटणारी काटा किर लढत.
आता कॅमेरावाल्याने काय बघायचे, माणसाची डोकी बघायची काय कोणास ठाऊक.
लढत झाली. डोळ्याचं पारणं पेणारी. पलीकडं सर्जा पळाला, अलीकडं बकासूर, दोघात लढत झाली.
फक्त संयम पाहिजे.
माणसं माणसं आत आली बघा निकाल रेषेवर.
निकाली पंच या, एकत्र या, एकमत करा, निकाल द्या.
द्या निकाल, द्या, द्या एकचा निकाल. होय, गाड्या सोडाय गेले बाहेर या. माग दोन वळय, गाड्या सोडाय गेले, या बाहेर या. निकाली पंच दिसना झालेत, कुठे गेले?
नितीन भाऊ.
काटा कीर दोघात लढत, अलीकडे बकासूर आणि पलीकडे सर्जा.